नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचे स्वागत आहे. तुम्हाला तुमचा व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर हे उपाय अवश्य करा. मंडळी, वास्तुशास्त्राची तत्त्वे केवळ घरातच प्रभावी नाही, तर ती कार्यालये आणि दुकान व कारखाने इत्यादी व्यवसाय क्षेत्रातही वापरली जाऊ शकते. तुमचा व्यवसाय क्षेत्रात वास्तुदोष असेल तर तुम्हाला व्यवसायात यश मिळू शकणार नाही. वास्तूमध्ये दिशा खूप महत्त्वाची आहे. व्यवसायाच्या दरम्यान तुमच्या दिशेची काळजी घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला तुमचा व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर वास्तूचे हे उपाय अवश्य करा. मित्रांनो, व्यवसाय यशस्वी करण्यासाठी दुकान किंवा शोरूमचा दरवाजा भिंतीच्या मध्यभागी असणे शुभ असते. दुकानाच्या आत उत्तर व पश्चिम दिशेला शेल्फ, शोकेस बनवल्याने तुम्हाला नफा मिळेल, तुमचा व्यवसाय वाढेल. जर तुम्हाला व्यवसायात नुकसान होत असेल तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मीनारायण मंदिरात जाऊन गूळ आणि हरभराचे वाटण करावे. हा उपाय केल्यास आई लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतात आणि व्यवसायात अपेक्षित यश प्राप्त होते. व्यवसाय अपेक्षित यश मिळण्यासाठी लाल कपड्यात नारळ बांधून ते पूजा स्थळावर ठेवा किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी कॅश बॉक्समध्ये ठेवा आणि दररोज पूजा करताना धूप दिवा दाखवा. करिअर किंवा व्यवसायाच्या यशासाठी 1.5 किलो मसूर लाल कपड्यात बांधून आपल्या कामाच्या ठिकाणी पवित्र ठिकाणी ठेवा. तसेच दरवाजाच्या मुख्य प्रवेशद्वारावर तेलाचा दिवा बनवा आणि त्यात काळे मिरीचे 2 दाणे टाकून दररोज जाळून टाका. वास्तुशास्त्रानुसार शोरूम किंवा दुकान चे कॅश बॉक्स दक्षिण किंवा पश्चिम भिंतीच्या आधारे ठेवणे नेहमीच योग्य मानले जाते. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ईशान्य कोपऱ्यात मंदिर उभारले जाऊ शकते. यासोबतच या भागात पिण्याचे पाणी ठेवणे देखील शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या कार्यालयात, दुकानात किंवा कारखान्यात पांढरा, क्रीम किंवा हलका रंग वापरू शकता. या रंगापासून सकारात्मकताचा प्रभाव आहे, जे व्यवसाय प्रगती प्रदान करण्यासाठी उपयुक्त मानले जातात.
व्यवसाय यशस्वी करण्यासाठी तुम्ही तुमच्या टेबलावर श्रीयंत्र, बिझनेस ग्रोथ मंत्र यंत्र, क्रिस्टल, कासव क्रिस्टल, बॉल इत्यादी ठेवू शकता. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. वास्तुशास्त्रानुसार दुकानाच्या मालकाने किंवा व्यवस्थापकाने आपला व्यवसाय क्षेत्रात दक्षिण पश्चिम दिशेला बसावे. व्यवसाय यश मिळवण्यासाठी तुम्ही या तुमच्या दुकानात किंवा कारखान्यात पांचजन्य शंख देखील लावू शकता. शंख देवी लक्ष्मीचा भाग मानला जातो, कारण दोघांची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली आहे. शंखपूजन हे माता लक्ष्मीने प्रसन्न होते आणि यामुळे तुम्हाला व्यवसायात यश मिळू लागते. व्यवसायातील आर्थिक मंदीवर मात करण्यासाठी चांदीचे नाणे किंवा तुकडा घ्या आणि पाण्याने भरलेल्या भांड्यात ठेवा आणि कामाच्या ठिकाणी स्वच्छ ठिकाणी ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.